Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सटाणा जायखेडा प्रेम संबंधात मानसिक छळाला कंटाळून तरुणाची आत्महत्या, आरोपी अटकेत, पोलीस ठाण्यातील होमगार्डच्या मुक्त वावरावर प्रश्नचिन्ह उपस्थित. जायखेडा गावातीलच तरुणीशी असलेल्या प्रेमसंबंधाला विरोध केल्याच्या पार्श्वभूमीवर सततच्या धमक्या आणि मानसिक छळाला कंटाळून विक्की रवींद्र अहिरे या तरुणाने गळफास घेत आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना शुक्रवार दिनांक सत्तावीस जून रोजी दुपारी घडली. या घटनेने जायखेडा परिसरात शोककळा पसरली असून पोलीस प्रशासनाच्या भूमिकेवर संतप्त नागरिक आणि नातेवाईकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. तरुणाच्या मृत्यूनंतर संतप्त नातेवाईकांनी आरोपींना अटक झाल्याशिवाय मृतदेहाला हात लावणार नाही असा ठाम पवित्रा घेत पोलीस ठाण्यासमोर रात्री उशिरापर्यंत ठिय्या आंदोलन सुरू केले होते. त्यामुळे परिसरात तणाव निर्माण झाला. मालेगाव येथून अतिरिक्त पोलीस बंदोबस्त व दंगा नियंत्रण पथक बोलाविण्यात आले. पोलीस उपविभागीय अधिकारी नितीन गणापुरे यांनी संतप्त जमावाशी चर्चा करून तीन आरोपींना अटक करण्यात आल्याचे सांगत कठोर कारवाईचे आश्वासन दिले. त्यानंतर रात्री उशिरा घटनास्थळी पंचनामा करून शवविच्छेदनासाठी नामपूर येथे पाठविण्यात आले. मात्र दुसऱ्या दिवशी मुख्य आरोपीस अटक न झाल्याने पुन्हा तणाव निर्माण झाला. कारण संबंधित आरोपी होमगार्ड असल्याने पोलीस ठाण्यात त्याचा मुक्त वावर होता आणि पोलिसांकडूनच त्याला पाठीशी घातले जात असल्याचा आरोप नातेवाईकांनी केला. संबंधित होमगार्ड आरोपीवर कठोर कारवाईची मागणी यावेळी जोर धरू लागली. या प्रकरणी तुषार मोरे, अर्जुन तुषार मोरे, करण तुषार मोरे सर्व राहणार जायखेडा आणि मुलीचा मामा राहणार अजंग यांच्या विरोधात जायखेडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सर्व आरोपींनी विकीला प्रेमसंबंध तोडण्यासाठी शिवीगाळ, धमक्या, खोट्या ॲट्रॉसिटी गुन्ह्याची भीती दाखवून मानसिक छळ केल्याचा गंभीर आरोप आहे. मयताच्या भावाच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी चारही आरोपींना अटक केली आहे. घटनेच्या दिवशी आठवडी बाजार असल्याने विकी घरात एकटाच होता. घरात दरवाजा बंद असल्याचे लक्षात येताच त्याच्या भावाने खिडकीतून पाहिले असता गळफास घेतलेल्या अवस्थेत तो आढळून आला. पोलिसांना कळवूनही सुमारे दोन तास उशिराने पोलीस घटनास्थळी पोहोचल्याचा आरोप नातेवाईकांनी केलाय. घटनास्थळी सामाजिक कार्यकर्त्यांनी मध्यस्थी केल्यानंतर परिस्थिती नियंत्रणात आली. अखेर चारही आरोपींना अटक झाल्यानंतर जायखेडा येथे शोकाकुल वातावरणात विकीला विकीचे अंत्यसंस्कार करण्यात आले. या प्रकरणात पोलीस यंत्रणेच्या भूमिकेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असून पोलीस ठाण्यात होमगार्डचा मुक्त वावर कोणाच्या आशीर्वादाने असा सवाल उपस्थित केला जात आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, जायखेडा.
हे त्याचा भाऊ बोलतो, विकीचा भाऊ बोलतो. त्याने गळफास चार अजून पंचेचाळीस मिनिटाला घेतली. आम्ही पोलिसांना फोन केला, दोन तास लेट आले ते आणि आले ते आले फक्त पोलीस आले. मग त्यांना काय सांगितलं, वरिष्ठ अधिकाऱ्याला बोलवा, आम्ही तोपर्यंत बॉडी उतरवत नाही. मग दोन तासानंतर आले ते, पहिले आरोपी आहे तुम्ही अटक करा, त्यानंतर आम्ही बॉडी उतरू.
आरोपी
मग त्यांनी दोन तासानंतर कारवाई केली. कारवाई केली ते फक्त एफ I R दाखल केलं. आता दोन आरोपी सापडलेले आहेत, एक अजून दवाखान्यामध्ये नाटक करून झोपलेला आहे, तो अजून अटक त्याला केलेलं नाही. त्याला जेव्हा अटक होईल तेव्हा आम्ही बॉडी पी एमला पाठवू किंवा पी एम करून घरी घेऊन येऊ ते तोपर्यंत.
डिपार्ट काहीच केलेलं नाहीये. तीन तास बॉडी लटकलेली होती, तीन तास डिपार्टमेंट तिथं आलेलंच नव्हतं. तर आम्ही त्यांना नंतर कसं कसं आता लावू देऊ शकतो आरोपीला न पकडल्याशिवाय? तर कारवाई यांनी करायला हवी होती ना, यांनी केलं काय आहे मग? आता अकरा वाजलेले.
एक मिनिट.
चालू नाही का झालं? सुनीता नरेंद्र जाधव, विकी आयरे, मी त्याची बहीण आहे. त्याची बॉडी आम्ही का खाली उतरू दिलेली नाहीये? तर तीन तास झाले तरी हे डिपार्टमेंट कोणीच आलेलं नाहीये. त्यांना कळून सुद्धा ते आलेले नाही आहे. आणि जो आरोपी आहे तो अजून सुद्धा फरार आहे. आता वाजलेला आहे, अकरा वाजत आले असतील. यांनी कुठलीही कारवाई केलेली नाहीये.
अटक केली ती तिथं इथं रिस्क म्हणून आपल्या गर्दीमुळे पोलिसांनी किल्ला पोलीस स्टेशनला, कारण की ती सेशन कोर्ट आहे, सटाणा कोर्टात नेता येत नाही, ते सेशनला नेणार, मालेगाव कोर्टात उद्या तिथंच हजर करणार. एक आरोपीने म्हणजे त्यांनी फोटोही दाखवले, हॉस्पिटलमधनं आत्महत्या केल्याचा त्याने प्रयत्न केलेला आहे. तो आता नामपूरून मालेगाव ऑक्सिजनवर आहे, नामपूरून मालेगावला त्याला पाठवलेलं आहे मुख्य आरोपी तुषार.
ऑक्सिजनवर तुषार.
तिसरा जो आरोपी आहे, चौथा अजय वडेलला पोलीस टीम गेलेली आहे, तो पण आता एक पंधरा वीस मिनिटात तो पण आता होऊन जाईल. तर आता पोलिसांनी पोलिसांचं काम केलंय. आता आपल्याला पोस्टमार्टमला बॉडी पाठवलेली आहे, म्हणजे पोस्टमार्टम चालू आहे सकाळी दहा वाजता. आता एवढ्या रात्री तर काय पोस्टमार्टम करून आपल्याला अंत्यविधी करता येणार नाही. पोलिसांनी पोलिसांचं काम केलंय, कायदा त्यांच्याप्रमाणे काम करणार. आता आपण त्यांना त्यांचं काम करू देऊ. सकाळी दहा वाजता अंत्यविधीचा कार्यक्रम होणार आहे. बॉडी आपण सकाळी आठ वाजता तिथून ताब्यात घेऊ, कारण की पोस्टमार्टमला आता किती वेळ लागतो डॉक्टरांनी अजून कन्फर्म केलं का? म्हणजे आता जर विसिरासहित केलं पोस्टमार्टम तर त्याला डिटेल सगळे त्यांचा जो काही टीम आहे त्याच्यामुळे अजून अंत्यविधीचा टाइम डिक्लेअर करता येणार नाही. जर डि डिटेल पोस्टमार्टम करायला
त्याच्यामधले चार आरोपी आहेत टोटल आपल्याकडं. त्यामधले तीन आरोपी आपल्या ताब्यात आहेत. आता एक आरोपी अजून ताब्यात आलेला नाही, त्याच्यासाठी आपण टीम पाठवलेली आहे आणायला. तर तोही आरोपी लवकरात लवकर आपल्या ताब्यात येईल. त्यांना आता तात्काळ आम्ही अरेस्ट करणार आहोत. तर माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे की हा मॅटर जास्त न चिघळवता याच्यामध्ये आपण कायदेशीर कारवाई पूर्ण प्रक्रिया पूर्ण करणार आहोत. जर तुमच्यापैकी कुणाला शंका असेल तर मला चेंबरला येऊन भेटा, मी समजावून सांगतो आम्ही काय काय करतो.
फक्त करा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.